पुलाव प्रत्येकालाच आवडतो आणि आज मी तुम्हाला जी रेसिपी दाखवणार आहे ती आहे सोयाबीनच्या पुलावची. पाहू शकता तुम्ही सोयाबीन किती रसरशीत दिसत आहेत. बाहेर मस्त पाऊस पडत होता आणि काहीतरी चटपटीत आणि गरम गरम खावंसं वाटत होतं, पण स्वतःच रोज सगळ्या रेसिपी करून खूप कंटाळा आलेला. मग काय, माझ्या भाऊजाईला सांगितलं की आज तूच बनवायचंस म्हणून. आणि घरात सगळ्यांना तिने केलेला सोयाबीन पुलाव खूप आवडतो. मग म्हणाली ताई सोयाबीन पुलावच करते. आणि मी पण मग मोबाईल घेतला आणि म्हटलं माझी यूट्यूब फॅमिलीलासुद्धा मी आज शेअर करणार आहे. तर इथे सोयाबीन घेतलेले आहेत. सोयाबीन सगळ्यांनाच आवडतात म्हणून थोडेसे जास्तच घेतले. जवळपास दीडशे ते दोनशे ग्राम सोयाबीन आता घेतलेले आहेत. आणि पूर्वतयारी म्हणाल तर कढीपत्ता, कोथिंबीर, तमालपत्र, टोमॅटो आणि कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे. मॅरिनेशनसाठी आपल्याला दही लागणार आहे. दही आंबट नसावं, नॉर्मलच हवं. आणि इथे पाणी तापायला ठेवलेलं आहे. पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आपण घेतलेले सगळे सोयाबीन त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. सोयाबीन अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये शिजतात. त्यासाठी एक छानशी टीप सांगते. सोयाबीन घेताना मोठे न घेता छोटे घ्यायचे, त्याच्यामुळे पटकन शिजले जातात आणि खायलासुद्धा छोटे सोयाबीनच चवीला लागतात. आता सोयाबीन छान बुडेपर्यंत त्याच्यामध्ये चमच्याने तिने व्यवस्थित भिजवून घेतले आणि त्यावर आता ती डिश झाकून ठेवेल आणि अगदी पाच ते दहा मिनिटंच अशी डिश झाकायची आहे. आणि त्यानंतर पाहू शकता सोयाबीन आपले छान मऊ झालेले आहेत. सोयाबीनचा पुलाव आहे ना अगदी झटपट होतो आणि घरी जर तुमच्या सोयाबीन असतील ना तर मग टेन्शनच नाही. त्याच्यामुळे माझ्या घरी तरी ना सोयाबीन एक किलो तरी महिन्याला भरलेले असतात. का तर असं काहीतरी चटपटीत खावंसं वाटलं ना तर मस्त पुलाव करून खाऊ शकतो. आणि आता छान शिजलेले आहेत सोयाबीन, यातलं पाणी सगळं काढून टाकलं आहे तिने आणि सोयाबीन छान पिळून घ्यायची, म्हणजे त्याचं पाणी जे आहे ते सगळं आपल्याला काढून टाकायचं आहे. अगदी छान सगळं पाणी पिळल्याच्या नंतर आता मस्त त्याला मॅरिनेट करायचं आहे. मॅरिनेशनसाठी काय काय मसाले लागतील तेही मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर यासाठी जिरा पावडर घेतली, धना पावडर घेतली आहे, कसुरी मेथी घेतली आहे, हळद, चवीप्रमाणे मीठ, लाल तिखट घेतले आणि गरम मसाला आणि कोथिंबीर छान कापून घेतलेली आहे. मॅरिनेशनसाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण दही टाकून घेऊया. दही आंबट घेऊ नका, जर आंबट असेल तर अगदी कमी वापरा, नॉर्मल दही घ्या. आज मी घरी लावलेलं नव्हतं त्यामुळे मग विकतचंच आणलं दही. आणि आता हे सगळे मसाले जे आहेत ते सगळे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि छान मॅरिनेट करून घ्यायचं आहे.
अतिशय सुंदर लागतो पुलाव. तुम्ही ही रेसिपी नक्की घरी करून पहा आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्कीच सांगा. मस्त बाहेर पाऊस पडत असला ना की असा मस्त गरम गरम पुलाव आणि त्यासोबत पापड आणि लोणचं एक नंबरच कॉम्बिनेशन वाटतं आणि खूप छान झटपट होतो पुलाव. आणि कुकरला आपण करणार आहोत त्याच्यामुळे सारखं बघत बसण्याचंही टेन्शन नाही. जवळपास दीडशे ते दोनशे ग्राम मी सोयाबीन घेतले होते आणि तांदूळ म्हणाल ना तर दोन वाट्या तांदूळ धुवून मी भिजायला ठेवलेले, जेणेकरून भात पटकन शिजला जावा. आणि कोलम तांदूळ वापरलेत, घरीच जे आपण रेग्युलर वापरतो ते तांदूळ तुम्ही वापरले तरी चालेल, पण पुलाव आहे ना त्यामुळे थोडं सुट्टा झालेला की छान लागतो. आता तेल टाकले, तेलात जिरं टाकले, जिरं फुलल्यानंतर तमालपत्र टाकून घेतलेलं आहे आणि आलं आणि लसूण टेचून ठेवलेलं ते ऑलरेडी केलेलंच होतं घरामध्ये, तर ते टाकून घेतलेलं आहे. आलं लसणाची मी शक्यतो पेस्ट नाही आणत बाहेरून, घरीच करून ठेवते, त्याच्यामुळे आपली जी चव असते कालवणांची किंवा भाताची सुद्धा ती खूप छान लागते. बाहेरच्या आलं लसणाच्या पेस्टमध्ये प्रिझर्वेटिव्ज असतात, त्यामुळे ती शक्यतो यूज नका करत जाऊ. कढीपत्ता टाकलेला आहे आणि आता कांदा टाकून घेत आहे ती. बाहेर पाऊस पडत असला ना की असे छान भाताचे प्रकार खायला पण मजा वाटते आणि गरम गरम असेल तर अजूनच नादखुळा. आणि माझ्या चॅनलला अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजेच सुनीता सकपाल्स वर्ल्डला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आता कांदा छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये टोमॅटोसुद्धा आपण टाकून घेऊयात. टोमॅटो थोडंसं पाहू शकता तुम्ही जास्तच टाकलेला आहे, कारण दही आंबट नाही आहे. जर दही आंबट असेल ना तर मात्र टोमॅटोचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमीच घेऊ शकता. आणि आता यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. कोथिंबीर भाजताना म्हणजे तेलामध्ये जर टाकली ना तर त्याची चवसुद्धा छान मिसळते. नंतर तर आपण गार्निशिंगवरती टाकणारच आहोत, परंतु भात शिजतानासुद्धा तेलामध्ये कोथिंबीर छान भाजून घ्यायची. आता पुलाव मसाला म्हणजेच बिर्याणीचाही तुम्ही वापरू शकता. हा शाही बिर्याणी मसाला होता किंवा पुलाव मसाला कोणताही तुम्ही यूज करू शकता. अगोदर मॅरिनेशन करताना सुद्धा थोडासा पुलाव मसाला म्हणजे गरम मसाला होता त्यामध्येच थोडासा मिक्स करून टाकलेला होता. आणि आता बाकीची पुडी आत्ता टाकलेली आहे. तुम्ही हा मसाला नाही ना टाकला तरीही तुमचा पुलाव जो आहे तो नादखुळा होतो. आता छान सगळं एकजीव झाल्याच्या नंतर आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं आहे सोयाबीनचं मिश्रण ते जवळपास दहा ते पंधरा मिनटं मॅरिनेशन करून ठेवलं होतं आणि आता ते याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करायचं. आणि सोयाबीन जे आहेत ना ते दह्यामध्ये मॅरिनेट करून ठेवल्यामुळे आहे ना छान ज्युसी होतात आणि चवीला खूप छान लागतात. हो, पण मॅरिनेट करून तुम्ही दहा ते पंधरा मिनटं ठेवा बरं का, कारण तुम्ही जेवढा जास्त वेळ मॅरिनेशन कराल ना तेवढी टेस्ट त्याची अजून छान एन्हान्स होते. आता सगळं मिश्रण छान आपण एकजीव करून घेऊयात आणि त्याच्यानंतर एकजीव झाल्याच्या नंतरच आपल्याला तांदूळ याच्यामध्ये ॲड करायचे आहेत, तोपर्यंत नाही, कारण सगळं मिश्रण जे आहे ना ते छान एकजीव झालं पाहिजे तरच आपलं छान चवसुद्धा येते आणि छान भाजलं जातं. आणि आता पाच मिनिटानंतर याच्यामध्ये तांदूळ सगळे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. आणि हो, दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे आपण जेव्हा भात करतो किंवा मी सांगितले नेहमी तुम्हाला कोणतीही भाजी करतो ना तेव्हा ते टेम्परेचर त्याचं हाय असतं आणि आपण थंड पाणी जर ओतलं तर त्याची टेस्ट बिघडू शकते बरं का. आणि आता पुलावलासुद्धा ना मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. साईडला पाहू शकता तुम्ही टोपात पाणी ठेवलं होतं उकळण्यासाठी. आणि आपला तांदूळ जो आहे तो दोन वाट्या आहे, तर त्याच्या डबल म्हणजे चार वाट्या पाणी आणि सोयाबीनसाठी अर्धी वाटी असं साडेचार वाट्या पाणी मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. हे प्रमाण मी यासाठी सांगत आहे, काही काही मुली ज्या असतात ना नवीन ट्राय करायला जातात गोष्टी, पण कधीकधी पाण्याचा अंदाज नसल्यामुळे ना सगळा बेत फसून जातो, तर तसं होऊ नये त्यासाठी मी प्रमाणसुद्धा सांगत आहे. तुम्ही जेवढे पण तांदूळ घ्याल ना त्याच्या दुप्पट पाणी आणि अगदी थोडंसं पाणी, पाव वाटी पाणी त्याच्यावरती फक्त ॲड करायचं आहे. आता पाहू शकता पाणीसुद्धा टाकून घेतलेलं आहे. मगाशी सोयाबीन मॅरिनेट करताना आपण मीठ तर त्याच्यामध्ये टाकलं होतंच, आणि आता जर मीठ तुम्हाला कमी वाटत असेल तर चव घेऊन थोडीशी बघा आणि नंतरच मीठ त्याच्यामध्ये ॲड करा, कारण जास्त होता कामा नये. आणि मगाशी आपण कोथिंबीर टाकलेली आणि आता पुन्हा भात शिजायच्या टायमाला आपण थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि आता मस्त भात शिजण्याची वाट मी पाहणार आहे. अगदी भूक तर खूप लागली, तिला म्हटलं पटापट कर गं, मला खूप भूक लागलेली आहे. तर अशा प्रकारे कुकर आता बंद होत आहे. आणि एवढी भूक लागलेली पाहून ती पण म्हणाली की ताई थोडा धीर धरा, कुकर झाला की तुम्हाला पहिलं जेवायला वाढते. तर अशा प्रकारे खुलजा सिमसिम आमचा पुलाव रेडी झालेला आहे आणि पाहू शकता की किती सुंदर दिसत आहे. तर मी तर आस्वाद घेणारच आहे, तुम्हीसुद्धा घरी रेसिपी नक्की ट्राय करा आणि आजची आमची ही रेसिपी कशी वाटली नक्कीच सांगा. Thank you Rajani, कारण रजनीने म्हणजेच माझ्या भाऊजाईने आजचा पुलाव केलेला आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.